आज खरोखर अतिशय आनंदाचा दिवस आहे की तुमच्या सगळ्यांच्या समवेत आम्ही जे स्वप्न बघितलं होतं की बीडीडी चाळीत राहणाऱ्या आमच्या सामान्य मुंबईकराला त्याचं हक्काचं घर द्यायचं, आज त्या स्वप्नाची पूर्तता सुरू झालेली आहे हे सांगताना मला अतिशय आनंद होतोय. मगाशी बीडीडी चाळीचा इतिहास आपण बघितला, 1920 पासनचा हा सगळा इतिहास आणि या बीडीडी चाळींनी अनेक सामाजिक आंदोलनं बघितली, राजकीय आंदोलनं बघितली, स्वातंत्र्याची चळवळ बघितली. खूप मोठ्या प्रमाणात वेगवेगळे विचार हे या बीडीडी चाळीतनं तयार झाले. अनेक मान्यवर व्यक्तींचा रहिवास या बीडीडी चाळीत आपल्याला पाहायला मिळाला, सहवास पाहायला मिळाला, त्यांच्या नेतृत्वाला एक प्रकारे आयाम मिळताना आपण या बीडीडी चाळीत बघितले. या 100 वर्षामध्ये जर बीडीडी चाळीचा इतिहास जर आपण पाहिला तर आता तर आपण त्यातला बराचसा भाग पाडलेला आहे, पण या चाळीच्या भिंतीमध्ये इतक्या वेगवेगळ्या प्रकारच्या कथा कहाण्या त्या ठिकाणी दडलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. अनेक परिवारांचं दुःख, त्यांचे आनंद हे त्या ठिकाणी दडलेले पाहायला मिळतात. अनेकांच्या जीवनामध्ये झालेली प्रगती आपल्याला पाहायला मिळते. काही लोकांच्या जीवनातली दुःखाची झालर देखील त्याच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तीन तीन पिढ्या, चार चार पिढ्या राहिलेले लोक त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणून या केवळ चाळी नाहीत तर मुंबईच्या सामाजिक आर्थिक परिवर्तनाचा एक जिवंत इतिहास म्हणून बीडीडी चाळीकडे आपल्याला पाहता येईल अशा प्रकारच्या बीडीडी चाळी होत्या.